जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात फेज 2साठी ह्या ठिकाणी जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा जाहिराती संदर्भात 31 तारखेपर्यंत सध्या असणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही जाहिरात आली आहे तर त्या जाहिरातीमध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या मनपा, त्यानंतर ज्या काही नपा, त्यानंतर खाजगी अनुदानित संस्था, तर ह्या ज्या सध्या बघा तीन जे आस्थापना आहे तर त्यांच्या आपल्याला फेज 2मध्ये जाहिरात आलेल्या सध्या बघा ह्या ठिकाणी कळत आहे. तर महत्त्वाचं या ठिकाणी मागच्या 3 दिवसापासून म्हणजे आज तिसरा दिवस आहे, तर पुणे आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी सध्या जे काही बेमुदत उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. तर ते आंदोलन म्हणजे ज्या सध्या फेज 1मध्ये बघा ज्या 10% या ठिकाणी रिक्त राहिलेले जे सध्या बघा पदं होती, बरोबर, कपात केलेली, त्यानंतर ज्या फेज 1मध्ये अपात्र झालेले उमेदवार असेल किंवा मग गैरहजर झालेले उमेदवार असेल किंवा मग रुजू न झालेले उमेदवार असेल, तर अशा ज्या काही वेकेन्सी आहे जिल्हा परिषदच्या, तर त्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सी तात्काळ फेज 2मध्ये सध्या बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने जे काही उपोषण आहे, आंदोलन आहे, तर ते आंदोलन सध्या पुणे ह्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाच्या समोर सध्या बघा सुरू आहे. तर त्या अनुषंगाने जे काही लेखी स्वरूपात जे सध्या बघा त्या ठिकाणी एक पत्र आंदोलनस्थळी सध्या बघा देण्यात आलं आहे, तर त्याच्यामध्ये सविस्तर ह्या ठिकाणी बघा आपण बघूया. तर हे जे सध्या शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने 28 मार्च 2025ला हे पत्र सध्या जे काही आंदोलन करते आहे श्री तुषार देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य ह्यांच्या वतीने सध्या आंदोलन सध्या बघा सुरू आहे. तर ह्यांचा विषय जो होता तर तो विषय म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी जिल्हा परिषद आस्थापना पवित्र पोर्टलवर जागा देत नसल्याने गुरुवार दिनांक 27/3/2025 पासून प्रशासन जे आहे त्याला विरोधात जे ह्या ठिकाणी बघा बेमुदत धरणे आंदोलन करत असलेले बाबत ह्या ठिकाणी विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे जे काही आंदोलन आहे तर मागील 3 दिवसापासून सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगाने जे काही निवेदन सध्या बघा आयुक्त कार्यालयात देण्यात आलं होतं 27 तारखेला, तर त्या अनुषंगाने जो काही रिप्लाय आहे तर तो रिप्लाय आयुक्त कार्यालयाच्या वतीने संबंधित आंदोलनस्थळी सध्या बघा देण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये इथं जे काही सविस्तर बघा म्हटलेलं आहे, संदर्भ इथं बघा देण्यात आलेला आहे निवेदनाचा. तर इथं काय म्हटलेलं आहे, संदर्भीय विषयांच्या अनुषंगाने सन 2024मध्ये 2024मध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरती अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनांनी 70% रिक्त पदे ह्या ठिकाणी भरण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच एकूण पहिल्या टप्प्यातील पदभरतीत 21,678 जे काही जाहिरातींपैकी 18,034 पदावर ह्या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत तर त्यांची शिफारस झालेली आहे. तदनंतर सामान्य प्रशासन विभागाने दिनांक जो काही 27/2/2024 अन्वये लागू झालेल्या सामाजिक आरक्षणानुसार सर्व व्यवस्थापनाकडील बिंदुनामावली तपासणीची कार्यवाही होणे आवश्यक आहे. त्यानुसार संबंधित जिल्हा परिषदावर बिंदुनामावली तपासणी करण्याची कार्यवाही सुरू आहे. याबाबत वारंवार सध्या पाठपुरावा करण्यात येत आहे. सध्या स्थितीत बघा पवित्र पोर्टलवर ह्या ठिकाणी हे महत्त्वाचं आपल्यासाठी असणार आहे की सध्या स्थितीमध्ये पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यामध्ये मनपा, नपा आणि खाजगी शैक्षणिक संस्थाद्वारे सुमारे 10,025 रिक्त पदाच्या जाहिराती नोंदवण्यात आल्या आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेता या ठिकाणी बघा आपण आंदोलन उपोषण करण्यापासून प्रवृत्त व्हावे या उपर आपण यासारख्या बघा मार्गाचा अवलंब केल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही शिक्षक सहसंचालक आहे तर त्यांच्या वतीने हे जे पत्र आहे तर हे पत्र देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी बघा आतापर्यंत सध्या पवित्र पोर्टलवर फेज 2साठी ज्या काही अपलोड करण्यात आलेल्या वेकेन्सी इथं सांगितल्याप्रमाणे का ज्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये या ठिकाणी मनपा, नपा आणि खाजगी शैक्षणिक संस्थाच्या वेकेन्सी ज्या आहे तर त्या इथं 10,025 एवढ्या ज्या वेकेन्सी आहेत तर त्या वेकेन्सी सध्या बघा पवित्र पोर्टलवर ह्या ठिकाणी जाहिराती ज्या आहेत तर त्या सध्या त्या ठिकाणी अपलोड झालेल्या आहे आणि त्याच्यावर सध्या जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या इथं सुरू झालेली आहे. तर सध्या जी काही आंदोलनस्थळी अशा पद्धतीने रिप्लाय दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी बघा आपल्याला कदाचित पाहायला मिळतात किंवा नाही, तर त्या अनुषंगाने अजून देखील आंदोलन जे आहे तर ते सध्या बघा सुरूच आहे. आजचा दिवस तिसरा दिवस आहे आणि जवळपास या ठिकाणी जरी सुट्टी आहे ठिकाणी बघा पाडव्या संदर्भात आणि ईद संदर्भात सुट्टी असली तरी जे काही जाहिरात असेल तर ते जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात जे काही आयुक्त कार्यालय असेल तर ते देखील सध्या बघा त्या ठिकाणी सुरूच असणार आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या आस्थापनाच्या बिंदू नामावली अपडेट झाली असेल तर त्यांना जाहिराती पवित्र पोर्टलवर देण्यासंदर्भात तशा सूचना देखील इथं देण्यात आल्या आहे. तर सध्या हे जे महत्त्वाचं जे काही रिप्लाय आहे, पत्र आहे तर ते सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. तर एकंदरीत ह्याच्यावरनं लक्षात येते का ज्या वेकेन्सी आहे आतापर्यंत तर त्या वेकेन्सी म्हणजे 10,025 एवढ्या वेकेन्सी सध्या बघा आपल्याला पवित्र पोर्टलवर सध्या आतापर्यंत इथे पाहायला मिळत आहे. मग ह्या वेकेन्सीमध्ये मनपाच्या त्यानंतर नपाच्या जाहिराती सकट या ठिकाणी 10,025 Vacancy आपल्याला ह्याच्यावरनं कळत आहे. म्हणजे इथं मनपा असेल, नपा असेल आणि खाजगी शैक्षणिक संस्था तर ह्यांच्या वेकेन्सी इथं असणार आहे. आता ह्याच्यामध्ये 10,025मध्ये सर्वात जास्त ज्या वेकेन्सी आहे तर त्या खाजगी शैक्षणिक संस्थाच्या वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मागे देखील आपण ज्या काही मनपा असेल, नपा असेल आतापर्यंत जाहिराती ज्या प्रसिद्ध झाल्या आहे तर त्यांच्या व्हिडिओ सध्या बघा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता नेमकं कोणकोणत्या मनपा नपाच्या वेकेन्सी आलेल्या आहे आणि प्रसिद्ध झाले आहे तर त्या देखील तुम्ही आपल्या या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जवळपास या ठिकाणी 50 ते 60 सध्या बघा जाहिराती संदर्भात ज्या व्यवस्थापना आहे तर त्यांच्या जाहिराती आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे तर ते तुम्ही बघू शकता. तर सध्या तरी ही परिस्थिती आहे. आता 31 तारखेपर्यंत जी काही मुदतवाढ आहे तर ती सध्या असणार आहे जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात. आता पुढे नेमकं आंदोलनस्थळी नेमकं ह्या ठिकाणी पुढील पाठपुरावा देखील अजून सुरूच आहे. जिल्हा परिषदच्या ज्या वेकेन्सी आहे त्या आणण्यासंदर्भात जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी 10,025 एवढ्या वेकेन्सी आतापर्यंत सध्या बघा नोंदवण्यात आलेल्या आहे. अशा पद्धतीने इथं लेखी जे काही पत्र आहे तर ते लेखी पत्र सध्या ह्या ठिकाणी 28 तारखेला इथं देण्यात आलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटपर्यंत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.